मित्रांनो, तुमच्या घरामध्ये असलेलं बाळ सतत रडत असेल आणि तुम्हाला समजत नसेल की ते का रडतंय, तर व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या महिलेने लहान मुलांच्या रडण्याच्या आवाजावरती अभ्यास करून 5 असे आवाज शोधून काढले, ज्यामुळे आपल्याला कळू शकतं की ते बाळ का रडतंय. जर बाळाच्या रडण्याचा आवाज असा असेल तर समजून जा की त्या बाळाला भूक लागली आहे, त्यामुळे त्याला दूध पाजा. जर बाळ असा आवाज करत असेल तर समजून जा की बाळ खूप थकलं आहे आणि त्याला झोप येत आहे. जर बाळाच्या रडण्याचा आवाज काही असा असेल तर त्याला कम्फर्टेबल वाटत नाही, एकतर त्याला कपडे टोचत असतील, खाज येत असेल किंवा त्याचा लंगोट भिजला असेल. जर बाळाच्या पोटात दुखत असेल किंवा गॅस झाला असेल तर बाळ काही असा आवाज करते. आणि शेवटचा प्रकार सांगण्यापूर्वी अशाच नॉलेजेबल व्हिडिओसाठी फॉलो नक्की करा. जर बाळाला ढेकर द्यायचा असेल तर ते काही असा आवाज करते. तर हा खूपच महत्त्वाचा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा आणि तुमचं लग्न झालं नसेल तर याला सेव्ह करून ठेवा, कारण भविष्यात हा तुमच्या कामी येईल.